Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या कुलदेवीची सेवा कशा प्रकारे करावी. त्याचबरोबर आज आपण एक उपायसुद्धा पाहणार आहोत, जो उपाय अतिशय सोपा आहे पण प्रभावीशालीसुद्धा आहे. जर का हा उपाय तुम्ही नित्यनियमाने दररोज एकवीस दिवस केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये ज्या काही आड म्हणजे आर्थिक अडचणीसुद्धा असू द्या, त्याचबरोबर घरामध्ये काही मंगलकार्य घडत नसेल, त्याचबरोबर संसारिक सुख म्हणजेच संसारामध्ये काही अडचणी येत असतील तर त्यासुद्धा दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तुम्ही कोणतीही सेवा करा पण आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतांची सेवा करणं अत्यंत महत्त्वाची आहे. तर आजचा व्हिडिओ हा कुलदेवीसाठीच आहे, म्हणजे कुलदेवीची सेवा आणि कुलदेवीला एक गोष्ट अर्पण आपण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत आपल्याला होणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तसं पाहिलं तर म्हणजे महाराष्ट्राच्या सात हजारच्या कुळाची कुलस्वामिनी तुळजापूरची देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी, सप्तशृंगी, माहूर ह्या चार आहेत. आणि बाकीच्या जे देवता आहेत म्हणजे देवी आहेत आपल्या सर्व म्हणजे आपण गावामध्ये मिळून सगळ्यांनी एक मूर्ती स्थापित केली असते देवीची, तिला ग्रामदेवता म्हणजेच ग्रामदेवी असं म्हणतात. तर थोडक्यात पाहायचं म्हणलं तर ती आपली मावशी असते आणि जी कुलस्वामिनी आहे ती आपली आई असते. आपण कितीही सेवा, आपल्या गुरूंची सेवा करा, आपण आपल्या इष्टदेवतांची सेवा करा, आपण एखाद्या देवांना खूप मानतो तर त्यांचीसुद्धा सेवा करत असाल आपण, तरी पण आपल्याला आपली कुलदेवी आणि कुलदैवत, कुलदैवत म्हणजे पुरुष तत्व असतं आणि कुलदेवी म्हणजे स्त्री तत्व असतं, दोन्हीमध्ये फरक आहे. म्हणजेच कुलदेवी आणि कुलदैवत वेगवेगळं असतं. तर आपण आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतांची सेवा दररोज आपल्या घरामध्ये होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग कुलदेवीची सेवा तुम्ही मंत्र दररोज नित्यनियमाने आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचा अभिषेक करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्हाला दररोज कुल म्हणजे आपल्या कुलदेवीचा अभिषेक करणं शक्य नसेल तर तिचा वार ज्या दिवशी आहे, आता आमची कुलदेवी ही आई तुळजाभवानी आहे तुळजापूरची, तर मंगळवारी तुळजापूरच्या देवीची अभिषेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच जणांचं कोल्हापूरची महालक्ष्मी असेल तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा शुक्रवार आहे, तर तुम्ही शुक्रवारी नक्कीच अभिषेक करा. पण आता बऱ्याच जणांना माहिती नसते, कुलदेवीसुद्धा काही जणांना माहिती नसते, तर तुम्ही माहिती करून घ्या नेमकं तुमची कुलदेवी कोणती आहे, कुलदैवत कोणतं आहे. जर तुमचं कुलदेवी तुम्हाला माहिती आहे पण आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे, कोणत्या दिवशी हा उपाय करायचा हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही जी तुमची कुलदेवी आहे तिच्या मूळ पीठावर तिथे जाऊन नक्की तिथं तुम्ही म्हणजे विचारून घ्या की ह्या देवीचा वार कोणता आहे आणि त्या वारी तुम्ही हा उपाय करा. सेवा तर दररोज नित्यनियमाने आपल्या कुलदेवीची करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे सर्वात प्रथम.
तर उपायामध्ये काय करायचं आहे तर ते सर्वात प्रथम आपल्या कुलदेवीचा जो टाक आहे किंवा मूर्ती आहे, फोटो आहे, त्याच्यावर तुम्ही मंगळवारी कुंकुमार्जन आवश्यक करा. कुंकुमार्जन जर आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये होत असेल, आपल्या कुलदेवी टाकावरती किंवा मूर्तीवर, फोटोवर, तर नक्कीच आपल्या घरामधले जे काही अडचणी आहेत त्या दूर होण्यास आपल्याला मदत होत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जेवढ्या काही म्हणजे अडचणी आहेत त्याचासुद्धा नाश होतो. आपल्या घरामध्ये मंगल कार्य घडत असते. त्याचबरोबर आपल्या संसारिक ज्या काही अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होण्यास आपल्याला मदत होत असते. त्यानंतर आपल्या कुलदेवीला एक वस्तू मंगळवारी अर्पण करा. पानाचा, नागवेलीच्या पानाचा विडा तयार करायचा आहे आणि आपल्या कुलदेवीला आता शक्यच नाही, तुम्ही मूळ पीठावर दरवर्षी जाताय पण पौर्णिमेला जाणं शक्य नाही दर पौर्णिमेला, तर तुमच्या म्हणजे घराजवळ एखाद्या देवीचं कोणतंही मंदिर असू द्या देवीचं, तर त्या मंदिरात जाऊन दर मंगळवारी आई तुळजाभवानीचं असू द्या, कोल्हापूरच्या देवीचं कोणतंही मंदिर असू द्या, तेथे जाऊन तुम्हाला एक नागवेलीच्या पानाचा विडा अर्पण करायचा आहे. कारण देवीला सर्वात प्रिय काय असेल तर नागवेलीच्या पानाचा विडा. आता आपण खणा नारळाने ओटी ज्यावेळेस भरतो मूळ पीठावर जाऊन किंवा घरीसुद्धा आपण ओटी भरतो आई तुळजाभवानीची आपल्या टाकाजवळ किंवा फोटोजवळ, तर त्यावेळेस ना आपण ओटीचं सामान घेताना त्याच्यात नागवेलीच्या पानाचा विडा ठेवत असतो. कारण आईची ओटी भरताना नागवेलीचा पानाचा विडा नसेल तर ती ओटी अपूर्ण आहे असं म्हणतात. त्यामुळे खूप महत्त्व आहे त्या नागवेलीच्या पानाचे. तर तुम्हाला ते पान जे आहे तर दर मंगळवारी एकवीस दिवस त्या देवीला, आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे पानाचा विडा. त्यानंतर दुसरी एक गोष्ट अर्पण करायची आहे, खूप महत्त्वाची आणि आहे आणि ती सुद्धा आपल्या आई स्वामिनीला खूप आवडती आहे, ते म्हणजे लिंब. तर लिंब घ्यायचे आहेत, एकवीस घ्या, अकरा घ्या, जसं तुम्हाला शक्य आहे, किंवा एक जरी तुम्ही लिंबू घेतलं तरी पण चालेल. आणि ते तुम्हाला घेऊन आपल्या जवळच्या देवीच्या मंदिरात जाऊन तिथे ते अर्पण करायचं आहे. कारण लिंबू हे आई स्वामिनीला आणि कोणत्याही देवीला खूप आवडणारी वस्तू आहे, म्हणून आपल्याला हे लिंबू अर्पण करायचं आहे. ह्या दोन वस्तू तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही एकवीस नक्की अर्पण करा. जर तुम्हाला खरंच मंगळवारी शक्यच नसेल म्हणजे एकवीस दिवस करणं, तर किमान पौर्णिमेला तरी ही वस्तू आई स्वामिनीला नक्कीच अर्पण करा. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.